Thank you, thank you, thank you. धन्यवाद. आता केक कापायला बापू.
हा फोटो काढ बाबा.
हिरवा.
भरपूर हो. अरे बंडू कुठं आहे आपला? हे राहुल बंटी, तू ये इकडे. खाली धरा, नाही तर मग बंटीचा फोटो.
बोला.
गोडोली गावचे युवा उद्योजक श्री राजू घुले आज त्यांचा वाढदिवस आहे. अतिशय हालाकीच्या आणि कष्टमय जीवनात आणि शेतकरी कुटुंबातील राजू घुले यांनी आज जो उद्योग उभारला आहे, संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचं हॉटेल लेकव्यूच्या रूपानं सातारला नवीन ओळख निर्माण झालेली आहे. अशा राजू घुलेंना आज गोडोली गावातर्फे, परत भैरवनाथ देवस्थान ट्रस्टतर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच उत्तुंग भरारी अशी तेवत राहू.
भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय भरतदादा संकपाळ, सचिव बापू व्यंकटराव मोरे, आमचे लोकप्रिय नगरसेवक श्री शेखर मोरे पाटील, उपस्थित देवस्थान ट्रस्टचे सर्व सदस्य, गोडोली ग्रामस्थ यांच्या वतीनं आज 2 ऑक्टोबर हा माझा वाढदिवस अत्यंत आनंददायी वातावरणात या भैरवनाथ परिसरात साजरा केला आहे. त्याबद्दल प्रथम मी सर्वांचे धन्यवाद आणि आभार मानतो. आपल्या भैरवनाथ देवस्थान ट्रस्टतर्फे आत्ताच बापूंनी जर सांगितलं की जे शववाहिनी आज वर्धापन दिन आहे, तो या कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. परत एकदा आपल्या सर्वांचे माझा वाढदिवस हा कार्यक्रम या ठिकाणी केला त्याबद्दल धन्यवाद, आभार.